नमस्कार प्रेक्षकांनो, या लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सई खूप खुश असते. तिला वाटतं की आधी येणार आहे. ती देवाकडे प्रार्थनासुद्धा करते की उद्या माझा बर्थडे बड्डे आहे आणि माझी फॅमिली माझ्यासोबत आहे, आधी दादा पण वाढदिवसाला येऊ दे. आणि यानंतर ती पप्पाला बोलते, उद्या आधी दादा येणार ना माझ्या वाढदिवसाला, मी खूप वाट बघते, तू जर आली तरच मी माझा वा वाढदिवस सेलिब्रेट करेल, नाहीतर मी खूप सॅड होईल, मी वाढदिवस सेलिब्रेट करणारच नाही. पण इथे सागर काहीच बोलत नाही. तेव्हा ते हट्ट करते, सांग ना सांग ना उद्या आधी दादा येणार की नाही, येणार की नाही. पण हा सागर शांतच बसतो. त्यानंतर मग ही हट्ट करताना सई दिसते. तेव्हा मग ही मुक्तामध्येच येते आणि बोलते, सई मग इकडे ये. अरे तू आत्ताच देवाकडे प्रार्थना केली केली ना, मग थोडंसं वेळ दे ना, तुझी इच्छा आहे जी तू हळूहळू तिच्यापर्यंत पोहोचेल आणि मग उद्या संध्याकाळपर्यंत आधी नक्कीच येईल. त्यामुळे ते ही सई खुश होते. अरे वा, माझा आधी दादा येणार, आधी दादा येणार असं ती नाचताना आपल्याला दिसते. दुसरीकडे हा सागर थोडासा भडकतो, मनात मनात बोलतो की उगाच कशाला खोटी आशा या ठिकाणी मुक्ता सईला दाखवते, ती सावनी कधीच आदित्यला पाठवणार नाही. आणि इथे ही खूप खुश असते. आणि तेव्हा इंद्र बोलते, जा ना पेढे वगैरे वाटायची नाही का तुला? तेव्हा हो हो. आणि मग ती पेढे घेते. उद्या आधी दादा येणार आहे, मी खूप खुश आहे, डेकोरेशन करा, बरंच काही सगळ्यांना प्रत्येकांना पेढे वाटते आणि सांगते. आणि नंतर बोलते की आधी मी लोकांचे वाढदिवस बघायचे, सगळे खूप डेकोरेशन करायचे, सेलिब्रेट करायचे, पण मी कधीच केलं नाही आहे, पण आता मी ते सगळं करणार. तेव्हा ही मुक्ता टेन्शनमध्ये असते, मी हिला प्रॉमिस केले, परंतु ही सावनी पाठवणं कठीण आहे. की आई आहे मुलीसाठी काही करू शकते आणि तिथे दुसरं आई आहे, तिला पाझरच फुटत नाही आहे. आणि मग या ठिकाणी सई जुन्या आठवणीमध्ये आपल्याला रमताना दिसत आहे. आता माझ्याकडे मुक्ताई आहे, पहिलं माझ्याकडे कोणच नव्हतं, असं ती या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. सई जेव्हा बोलते आता माझी मुक्ताई आहे, आधी कोण नव्हतं, तेव्हा हा सागर बोलते, अरे असं कसं, जेव्हा मुक्ताई तर आता आली ना, जेव्हा ती नव्हती तेव्हा मी तुझ्यासोबत होतो, आपण सगळ्या गोष्टी करायचो. तेव्हा ही बोलते नाही, असं काही नाही, मागं आधी तुला माझ्यासाठी बिलकुल वेळच नव्हता, टाईमच नव्हता, तू माझ्याकडे बघतही नव्हता, माझ्यावर खूप चिडचिड करायचा, टुंकूनही बघत नसायचा. इथं सई या ठिकाणी बोलताना दिसतं. यानंतर सागरला खरंच वाईट वाटतं आणि जुन्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जखमा ती इथे निघताना दिसते आणि त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आठवताना दिसतोय. कसं हा सईला दुर्लक्ष करायचा, कारण सईच्या इथे ओटाच्या खाली एक तीळ असायचा, ते बघून तिला सावनीची आठवण यायची, त्याच्यामुळं हा कायम या सईपासून दूर जायचा आणि तिला खूप चिडचिड वगैरे करायचा. त्यांच्या कोणत्याही फंक्शनमध्ये असो किंवा कुठल्याही गोष्टींना हा लक्षच देत नसायचा, दूर दूर करायचा. ही सईला खूप प्रेम पाहिजे असतं, पण हा बिलकुल देत नव्हता, टाईम देत नव्हता, खूप बिझी असायचा. एक प्रकारे सावनीला डिवोर्स झाल्यापासून ही हर्षवर्धन आणि सईची हर्षवर्धन आणि सावनीची मुलगी आहे असं सुद्धा तिला वाटत या ठिकाणी सागरला होतं. आणि मग या जुन्या आठवणी निघतात तेव्हा ही मुक्ता बोलते की मलाही माहीत होतं हे सगळं की सागरला टाईम भेटत नव्हतं, सागरला टाईम तुझ्यासाठी भेटत नव्हता, तुझ्याशी कसं वागत होते, या सगळ्या गोष्टींचा मला अनुभव आहे. तेव्हा सागर बोलतात तुम्हाला कसं माहिती, आपण कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा नव्हतो आणि आपला काय संबंध तर होता का तेव्हा? तेव्हा ती बोलते जरी तुमच्याशी माझा संबंध नव्हता ना तरी सई मावशी माझा संबंध होता. सई माऊ माऊ मला भेटायची तुम्ही नसताना आणि तिच्यावर मला तेव्हाच खूप प्रेम आलं होतं आणि आपण आम्ही गप्पा मारायचो, सगळ्या गोष्टी शेअर करायचो. तेव्हा मग ती बोलायची मला बाबांना माझ्यासाठी टाईमच नाही आहे आणि बरंच काही तेव्हा तिने शेअर केलं होतं आणि आमची बॉन्डिंग खूप या ठिकाणी खूप चांगली झाली होती आणि आम्ही आनंदात होतो आणि खूप खुश होतो. आणि तुम्हाला माहीत नाही पण आम्ही तुम्ही नसतानाही खूप बोलायचो. यानंतर मग सागर सगळ्यांना कळतं की लग्नाच्या आधी या दोघांची बॉन्डिंग खूप चांगली होती. आणि मग उद्या माझ्या पोरीचा बड्डे आहे, पहिला बड्डे आहे, मी खूप खुश आहे. तेव्हा ही बोलते की म्हणजे तुम्ही काय मला आता पाळण्यात घालणार आहे का? तेव्हा ही सावते बोलते हो तुला पण आणि जुईला पण. तेव्हा ही बोलते नाही असं काही नाही, तुझा पहिला वाढदिवस आहे ना, म्हणून मी सगळ्यांना सांगणार आहे माझ्या पोरीचा वाढदिवस आहे, वाढदिवसाला या, वाढदिवसाला या, आशीर्वाद द्या सगळ्यांनी असं. यानंतर ही सई खूप खुश होते, बोलते अरे वा माझा वाढदिवस आहे, मी जंगी सेलिब्रेशन करणार आणि मी परीचा ड्रेससुद्धा घालणार आहे, आधी दादा येणार आहे ना. तेव्हा इथे हे दोघे काहीच बोलत नाही. हो येईल असं मुक्ता नाईलाजाने ते बोलताना तर दिसते आणि हे खूप खुश होताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. पण इथे या सागरला माहीत असतं की ही सावनी कधीच पाठवणार नाही. आणि मग या ठिकाणी दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे आदित्य ड्रॉइंग काढत असतो आणि सावनी या ठिकाणी येते आणि मग फोन करून ऑर्डर वगैरे मागवत असते, पिझ्झा बर्गर वगैरे जे काय आहे ना ते मागवत असते. तेव्हा हा आदित्य बोलतो हे कोणासाठी पाठवते, तेव्हा तो बोलते तुझ्यासाठी, तुला आवडतं ना. तेव्हा हा आदित्य बोलतो नाही आता मला हे सगळं काहीच आवडत नाही, मला मुक्ताच्या हातचा पास्ता आवडतो, ती जसं बनवते ना मला तसंच मला ते आवडतं. तिला जर आता बोललो असतो ना तर तिने लगेच बनवलं असतं. आणि मेथी पराठा पण खूप छान चीज टाकून ती बनवते, ते मला खूप आवडतं. हे असलं बाहेरचं खाणं आता मी खात नाही, मला बिलकुल आवडत नाही, मला घरातलंच खाणं हवं आहे असं आदित्य बोलताना दिसतो. तेव्हा ही सावनी संतप्ती बोलते या मुक्तानी ना खरंच माझं नाकीनऊ केलं आहे. या आदित्यला बाहेरचं काही मागवलं तर खूप आवडायचं, तुटून पडायचं त्याच्यावर आणि आता बिलकुल खायला मागत नाही. आता जर याला काहीही बोललो ना मी तर याला पटणार नाही, आवडणार नाही, त्याच्यामुळे ती ठीक आहे मागवते असं करून ऑर्डर देताना आपल्याला दिसतं. त्यानंतर मग हा ग्रीटिंग काढत असतो. तेव्हा स्वामी विचारतो हे काय करते, तेव्हा ती बोलते उद्या आपल्या सईचा बड्डे आहे ना त्यासाठी ग्रीटिंग करतोय आणि मी छानपैकी डॉलसुद्धा बनवणार आहे. माझ्या पिगी बँकमध्ये पैसे जमा झाले आहेत ना त्यातलेच मी या ठिकाणी सईला देणार आहे. तेव्हा सा सावनी बोलते, तू हे सगळं का करत आहेस? तेव्हा ही सावनी तिला भडकवण्याचा प्रयत्न करते आणि बोलते की हे सगळं करतोय पण तू तिथे कसं काय पोचवू शकणार आहे? तेव्हा हा आदित्य बोलतो, कसं काय म्हणजे सईने मला इन्व्हाइट केलं ना, मी बड्डेला जाणार आहे. तेव्हा तो बोलतो, तुझा काहीतरी गैरसमज आहे, त्यांना तू नकोच आहे. तू घर सोडून जेव्हा जात होता तेव्हा तुला कोणी तिकडं अडवलं का? नाही ना. जेव्हा तू शेवटी जाताना बोलला की पप्पा मी जाऊ का, तेव्हा तुला कोणी अडवलं का? ते थांबवले का? सानू मम्मा थांबत असेल तर मी पण थांबतो असं तू बोलला होता, पण कोणी थांबवलं का? नाही ना. मग कशाला उगाच होप्स ठेवतोय, त्यांना तू नको आहे, कोणीच तुला आवडत नाही असं या ठिकाणी ती भडकवताना या आदित्यला आपल्याला दिसत आहे. आणि आदित्य या ठिकाणी थोडासा अपसेटसुद्धा होताना दिसतोय. तेव्हा हा आदित्य नंतर बोलतो की नाही, मला सईसाठी जायचं आहे, सईने इन्व्हाइट केलं ना. तेव्हा हे बोलतोय तू बिलकुल जायचे नाही, सोसायटीतल्या बाकीचं जाऊ दे, पण घरातल्या कोणीही सईशिवाय तुला फोन तरी केला का, एस एम एस केला का की तुझी मला आठवण येते, तू कसा आहे, शाळेत जातो का नाही, तब्येत कशी आहे, विचारपूस तरी केली का? नाही ना. मग तुलाच काय एवढा पुळका येतोय, तू तिथे जायचं नाही असं ठणकावून ही सावनी त्याला बोलताना दिसते. तेव्हा तो बोलतो नाही, मी जाणार आहे, सईसाठी जाणार आहे, माझे सगळे फ्रेंड्स तिकडे येणार आहे, बिल्डिंगचे सुद्धा फ्रेंड्स येणार आहे, आम्ही खूप एन्जॉय करणार आहे, आम्ही खूप छान छान प्लॅन केलेत, त्याच्यामुळे मी तिकडे जाणारच असं बोलतो. तेव्हा ही सावनी भडकते, बोलते तुला एकदा सांगितलं ना तू तिकडे जायचं नाही, तिथे जाऊन काय फायदा नाही, त्यामुळे मी स्पष्ट शब्दात सांगते तू तिथं जायचं नाही, तुला हे ग्रीटिंग जे काय आहे त्याचा फोटो जर पाठवायचा ना तर पाठव, पण हे तुझे डॉल्स जे काय आहे आणि ग्रीटिंग तिथे पोचता कामा नये. तेव्हा हा खूप समजण्याचा प्रयत्न करतो, पण हे फायनल असंही सावनी बोलताना दिसते. दुसरीकडे ही अस्वस्थ मिहिका घरी येताना दिसते, पण इथे हर्षवर्धनला समजतं की या मिहीरचं लग्न झाले. काय झालं, तुझा मिहीर कुठे, येताना खिशातून कुठं पडला का असं तिला हिनवताना या ठिकाणी दिसतोय. नंतर तो फोटो दाखवून बोलतो की आता तुझा मिहीर तुझा राहिला नाही, तो कोमलच्या पुढ्यात पडला आहे, म्हणून तू इथे आली, माझ्याकडे यावं लागलं. एक काम करू, तुझं कमबॅक आणि तुझं जे काही दुःख आहे ते आपण एकत्र सेलिब्रेट करूया, ये ना आतमध्ये असं हर्षवर्धन बोलतो तिला. इथे हे मिहिका त्याला बोलते की आता ना मी पहिल्यासारखी मिहिका राहिली नाही, आता मी तुला अजून जोमाने बरबाद करेल, तो सोडणार नाही. तेव्हा हा हर्षवर्धन बोलतो एक काम कर ना, ठीक आहे, तुझा बाहेर अख्ख्या जगाला ओरडून सांग की तू प्रेग्नंट आहे आणि तुझ्या बाळाचा बाप हा मीर आहे. त्यानंतर काय हो काय होईल, या मिहीरचा संसार एका सेकंदात उद्ध्वस्त होईल आणि आयुष्य बरबाद होईल आणि त्यानंतर या कोहली कुटुंबावर आभाळ कोसळेल, संकटांचं ते वेगळं, आणि यानंतर सुद्धा तुझी फॅमिली तुझा अजूनच द्वेष करायला लागेल. तेव्हा ही शांत बसताना दिसते आणि यानंतर तो बोलतोय लक्षात ठेव, आता तुझ्याकडे काही चॉईस नाही, त्याच्यामुळे मी जे काही सांगेल ना ते तुला करावंच लागेल, असं धमकावताना हा हर्षवर्धन दिसतोय. दुसरीकडे ही देवाकडे मुक्ता प्रार्थना करते की उद्या सगळं काही ठीक कर, उद्या आ आधी दादा कसाही इथे येऊ दे, तू त्याच्यासाठी मदत कर. आणि ती सागरला याविषयी समजवताना सांगते आणि ती सावनीकडे परत जाते आणि बोलते की मी माझ्या मुलीला आणि पतीला शब्द दिला आहे की तिच्या वाढदिवसाला हा आधी कुठल्याही परिस्थितीत येईल. आणि इथे ही सावनी बोलताना दिसते की तू कितीही काही कर, हा आदित्य या सईच्या वाढदिवशी बिलकुल मी पाठवणार नाही. आता पाहू नक्की या मालिकेत आपल्याला येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतं. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता तुम्ही.